बीड तालुक्यातील वांगी येथील एक सुशिक्षित बेरोजगार शेतकरी विकासाच्या आशेवर आणि भ्रष्टाचार विरोधात आवाज उठवण्यासाठी पंचायत समितीच्या दारात भीक मागत बसला असून शिक्षण असूनही रोजगार न मिळाल्याने आणि प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे हताश झालेल्या या तरुणाने अशा प्रकारे आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. हरिभाऊ शेळके हा शिक्षित असून त्याने गावच्या विकासासाठी अनेक वेळा प्रशासनाकडे पाठपुरावा केला, पण भ्रष्टाचारी साखळीमुळे कोणतीही कारवाई झाली नाही. उलट स्पष्टपणे प्रश्न विचारल्यामुळे त्याला डावलण्यात आलं, असं स्थानिक ग्रामस्थांनी सांगितलंय. हरिभाऊ शेळके या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की मी गावच्या विकासासाठी लढत असून आज माझी ही परिस्थिती आहे की पंचायत समितीच्या इमारतीसमोर मला भीक मागावी लागते. हा केवळ माझा नाही तर अनेक बेरोजगार सुशिक्षित तरुणाचा आवाज आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून स्थानिक प्रशासनाने अद्याप यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. या तरुणाच्या आंदोलनाने अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत, तर शिक्षण असूनही रोजगार का नाही, विकासासाठी बोलणाऱ्यांना का डावलले जाते आणि सर्वात महत्त्वाचं सुशिक्षित युवकाला भीक मागण्याची वेळ का यावी लागते, हे प्रश्न अत्यंत गंभीर असून प्रशासन याच्याकडे लक्ष का देत नाहीये यावर तोडगा निघायलाच हवा.
मी गावात पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी गावात उपोषणाला बसलो होतो की गावात पाच लाख रुपयाचे दलित वस्तीचे पेव्हर ब्लॉकचे काम उचलून खाल्ले आहे म्हणून उपोषणाला बसलो होतो. त्याच्यानंतर सहा सहा पाच दोन हजार पंचवीसला मला असं पत्र दिलं की वांगी चौकशी समिती नेमली आणि आम्ही सात दिवसाच्या आत अहवाल देऊ. त्याच्यानंतर शिवसाहेबांनी मला पत्र दिले की ह्या तुमच्या मागणीला सात दिवसाच्या आत अहवाल देऊ. आता आज सव्वीस पाच दोन हजार पंचवीस आहे तरी मला अद्याप कोणी चौकशी समितीला कोणी आले नाही, काही आले नाही. आणि मी काल एक आठ दिवसापूर्वी गावात नाल्या आळ्या वगैरे होत्यात म्हणून गावात ग्रामसेवकाला म्हणलो असता गावातल्या नाल्या काढा, तो ग्रामसेवक म्हणला आमच्याकडे निधी नाही, काही नाही. आणि पंधरावा वित्त आयोगातून पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये येतात, त्याच्यातला एक रुपये खर्च न करता वरची वरून उचलून खात आहेत. त्याचं वर्ष एक वर्षापासून मी म्हणतोय की पंधरावा वित्त आयोगाची मला माहिती द्या, एक रुपयाची मला माहिती देत नाहीत, काही देत नाहीत. आणि काल परवा दिवशी असता ते म्हणले गावात घरपट्ट्या भरायला गोरगरिबाला पैसे नाहीत, काही नाहीत. आणि त्यांना म्हणते तुम्ही तुमच्या घरातले पुढले कामं करा आणि आम्हाला पावत्या आणून द्या, आम्ही तुमची घरपट्टी मायनस करू. आणि त्याच्यामुळे गोरगरिबाकडे पैसे नसल्यामुळे मी गावात एक एक रुपया दोन दोन रुपया गोरगरिबांना देऊन त्यांना मी नाल्या काढायपुरते पैसे जमा केलेत. पर अद्याप ग्रामपंचायतच्या पुढे दोन घंटे बसलो पैसे घेऊन, तिथे पण कुणी आले नाही. आणि आता बीडीओ बीडीओ साहेबाच्या कॅबिनच्या समोर दोन घंटे बसलोय, बीडीओ साहेब बी नाही, कुणी हे पैसे घ्यायला येईना. गोरगरीब जनता म्हणजे आणि पैसे गावात जमा करून खाल्ले का काय बीडला नेऊन, म्हणून दोन घंटे झाले बीडीओ साहेबाच्या कॅबिनच्या समोर बसलो आहे, तरी अद्याप कुणीही मला भेटलं नाही.
आता नेमकं मागणी काय असणार आहे तुमची, काय सांगा?
आता मागणी एकच आहे, अजितदादा पवार यांच्याकडे पालकमंत्री आहेत, आमच्या बीडचा बारामती कशी व्हायची पवार साहेब, एवढीच आमची एक तुमच्याकडे विनंती आहे. आमची आम्हाला खूप तुमच्याकडून अपेक्षा आहे की बीडची बारामती व्हावा, एवढीच मोठी खूप अपेक्षा आहे आमच्याकडून.
यामध्ये पैसे मागण्याची सुद्धा तुम्ही या ठिकाणी सांगितलं आहे, कोण पैसे मागतोय याच्यामध्ये?
हो, गावातील सरपंच विहिरीसाठी पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये मागवतो, घरकुलासाठी मागवतो. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, तो म्हणतो मी वरकोडचे पैसे घेतले, हाजे पैसे घेतले, त्याचे पैसे घेतले. आणि मी इथं येऊन विचारला असता अधिकारी म्हणतात आम्हाला एक रुपयाही लागत नाही घरकुलासाठी, ना विहिरीसाठी, ना गायगोट्यासाठी. आणि हेच कर्मचारी गावात असं सांगतात की तो माहितीचा अधिकार टाकल्यामुळे आम्ही तुमचे जिओ टॅगिंग करणार नाहीत, हे करणार नाहीत. आणि माझ्या गोरगरीब जनता माझ्या अंगावर यायला लागली आहे.
मात्र जिओ टॅगिंगसाठी इंजिनियरकडनं हजार रुपयापासून पाच हजारापर्यंतची वसुली केली जाते, ती कोणाच्या नावाखाली केली जाते?
ही अधिकाऱ्यांच्या नावाखाली केली जाते. आणि असं म्हणतात तुला घर नस गायगोटा बांधायचा नसेल तर वीस हजार रुपये दे, ऐंशी हजाराचं घरकुल गायगोटा तुला नाही बांधायचं तर वीस हजार दे, घरकुल नाही बांधायचं वीस हजार दे, विहीर नाही खांदायची वीस हजार दे. अशी गावात खूप ही आहे.
बोगस कामं करण्यासाठी.
हा, जो घर बांधायला लागला त्याच्याकडून बी पंधरा हजार आणि जो नाही बांधायला लागला त्याच्याकडून बी पंधरा हजार.
कोणतं गाव आहे हे आणि नाव काय?
हे बीड तालुक्यातील वांगी गाव आहे. माझं हरिभाऊ शेळके नाव आहे, मी एक शेतकरी आहे.
बीडची पंचायत समिती म्हणजे सर्वसामान्य ग्रामीण भागातील शेतकरी असतील, सर्व नागरिक असतील, यांच्यासाठी खरं तर पंचायत समिती हे एक प्रभावी साधन आहे की ज्या माध्यमातून विविध योजना या गोरगरिबांना मिळतात. मात्र अशीच घटना बीड तालुक्यातील वांगी या गावच्या काही लोकांसोबत घडली आहे. गावात होणारा भ्रष्टाचार, गावातील नाले असतील, दलित सुधार वस्तीतील काही कामं असतील, यासोबत अन्य काही ठिकाणी भ्रष्टाचार केल्याचं उघड हा हरिभाऊ शेळके सांगतोय. यानं हा भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी आणि गावच्या विकासासाठी पाऊल उचललंय. तो शिक्षित असून देखील त्याला शेतकरी शेती करताना अनंत अडचणी येत आहेत आणि मग त्याने आता पंचायत समितीसमोर भीक मागो आंदोलन चालू केलं आहे. लोकांना तो भीक मागत होता. अधिकारी जे बी डी ओ आहेत त्यांच्या दालनासमोरच त्यानं अक्षरशः भीक मागो आंदोलन केलं आहे. एकूणच या योजना शासनाच्या आहेत त्या सर्वांपर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचाव्यात अशीच कुठेतरी भावना या हरिभाऊ शेळके वांगीची वांगीकर यांची असावी. मी अनिल घोराड, बीड.
लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू, बीबी, मुंब्रा सावरगाव, तेली भुमराळा, सावरगाव अशा अनेक परिसरात अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून खापरखेड लाड येथील अल्पभूधारक शेतकरी विलास मानसिक राठोड या शेतकऱ्यांच्या शेतातील उन्हाळी भुईमुग पीक हे पावसाचं पाणी साचल्यानं हातचं गेल्याचं दिसून येते. जमिनीमध्ये भुईमुगाच्या शेंगा निकामी झाल्या असून भुईमुग काढणीस घेतल्यावर शेंगा जमिनीमध्येच कुजलेल्या अवस्थेत राहतात. परिसरात अशा बऱ्याच शेतकऱ्यांची व्यथा दिसून येत आहे. तरी संबंधित विभागाने पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी परिसरातील सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी. दिनांक सव्वीस मे रोजी शेतकरी योद्धा कृषी समितीचे संस्थापक अध्यक्ष बालाजी सोसे, किसान ब्रिगेडचे प्रकाश पोहरे, शेतकरी कन्या संजीवनी वाघ अशा अनेक मान्यवर आणि हजारो शेतकऱ्यांसह मागेल त्याला पीक विमा, मागेल त्याला कर्जमाफी तसेच एप्रिल व मे महिन्यात झालेल्या मान्सूनपूर्व पावसाने उन्हाळी मूग, भुईमूग, कांदा पिकांच्या झालेल्या नुकसानीचं तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणीसाठी मोर्चेचे आयोजन करण्यात आले होते. हा मोर्चा पंचायत समिती लोणारपासून पोलीस स्टेशन, बस स्टँड चौक, हिरडव चौक मार्गे लोणार तहसील कार्यालयावर धडकला. या ठिकाणी लोणार तहसीलदार यांना निवेदन देत एक जूनपर्यंत कोणतीही कार्यवाही न झाल्यास दोन जूनला मुंबई येथे मंत्रालयावर मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी हजारो शेतकरी धडक देतील असे निवेदन लोणार तहसीलदार यांना निवेदन देत मोर्चाची समाप्ती झाली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
न्यूज ठो news Marathi twenty four by seven सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत अ, लोणार तहसील कार्यालयासमोर आणि आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, पीक विमा आणि अतिवृष्टी या बाबतीत नुकसान भरपाईसाठी अ, काही शेतकरी नेत्यांनी या ठिकाणी आपला मोर्चा आयोजित केला होता आणि या मोर्चामध्ये हा मोर्चा पंचायत समिती कार्यालय लोणार येथून निघाला आणि तो लोणी रोड सॉरी लोणी रोड अ, मार्गे या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर आलेला आहे आणि या ठिकाणी या शेतकरी नेत्यांनी माननीय तहसीलदार साहेबांना सरकारपर्यंत आपल्या मागण्या पोहोचवण्यासाठी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये निवेदन दिलेलं आहे आणि आज आपल्या सो आपण त्यांच्यासोबत अ, शेतकरी ते नेत्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तर आम्ही प्रथम घे जातोय तो शेतकरी योद्धा कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष अ, बालाजी भाऊ सोसे त्यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेऊन घेणार आहोत.
नमस्कार. आजचा मोर्चा हा लोणार शहरामधून या ग्रामीण भागातून जे काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी सहभागी झाले त्या सर्व शेतकऱ्यांच्या या ठिकाणी मी त्यांचं स्वागत करतो. आणि या लोणार तालुक्यामध्ये या तहसील कार्यालयावर मला तरी असं वाटतं की पहिल्यांदाच ह्या ठिकाणी एवढा मोठ्या संख्येने या ठिकाणी शेतकरी एकत्र येऊन हा मोर्चा या ठिकाणी कर्जमाफी आणि पीक विम्याच्या ठिकाणी काढलेला आहे. राज्य सरकारने आम्ही दिलेल्या अल्टिमेटमध्ये जर राज्य सरकारने एक जूनपर्यंत शेतकऱ्याला जर सरसकट पीक विमा दिला नाही तर आम्ही येणाऱ्या दोन तारखेला मुंबई या ठिकाणी मंत्रालयावर धडक देणार आहे आणि धडक अशी तशी देणार नाही, आम्ही हजारो शेतकरी घेऊन या ठिकाणी मुंबईला जाणार आहे. आणि मुंबईला जाण्यापासून जर आम्हाला अडवलं तर त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी जर आम्हाला अडवलं तर या ठिकाणी संपूर्ण बुलढाण्यातून जाणारे मुंबईला जाणारे सर्व महामार्ग या ठिकाणी बंद करणार असल्याची आम्ही या ठिकाणी घोषणा या तहसील कार्यालय या ठिकाणी दिली आहे आणि संबंधित सिंदखेड राजा या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी दिली. म्हणून आमची प्रशासनाला एवढी विनंती आहे की आमची या ठिकाणी आम्ही दिलेले आश्वासन, आम्हाला दिलेले आम्ही लेखी आणि तुम्ही दिलेले आम्हाला आश्वासन जर पूर्ण केले नाही तर येणाऱ्या काळामध्ये हा संघर्ष फार मोठा होईल. आणि हा संघर्ष जर तुम्हाला लाडक्या बहिणीला द्यायला पैसे आणि लाडक्या बहिणीचा ब पती जर या ठिकाणी जर रक्ताचा सडा जर पडला तर तुम्हाला लाडक्या बहिणीला पैसे देणार, पण लाडकी बहीण विधवा करायची का, हा आमचा मोठा प्रश्न आहे. म्हणून लाडक्या बहिणीला वाचवा आणि लाडक्या बहिणीच्या पतीला सुद्धा या ठिकाणी तुम्ही वाचवा.
नमस्कार, न्यूज ठो news Marathi twenty four by seven सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत लोणार तहसील कार्यालयासमोर आणि आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, पीक विमा आणि अतिवृष्टी या बाबतीत नुकसान भरपाईसाठी काही शेतकरी नेत्यांनी या ठिकाणी आपला मोर्चा आयोजित केला होता आणि या मोर्चामध्ये हा मोर्चा पंचायत समिती कार्यालय लोणार येथून निघाला आणि तो लोणी रोड सॉरी लोणी रोड मार्गे या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर आलेला आहे. आणि या ठिकाणी या शेतकरी नेत्यांनी माननीय तहसीलदार साहेबांना सरकारपर्यंत आपल्या मागण्या पोहोचवण्यासाठी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये निवेदन दिलेलं आहे आणि आज आपल्या सो आपण त्यांच्यासोबत शेतकरी ते नेत्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तर आम्ही प्रथम घे जातोय तो शेतकरी योद्धा कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष बालाजी भाऊ सोसे त्यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेऊन घेणार आहोत.
नमस्कार. आजचा मोर्चा हा लोणार शहरामधून या ग्रामीण भागातून जे काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी सहभागी झाले त्या सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी मी त्यांचं स्वागत करतो. आणि या लोणार तालुक्यामध्ये या तहसील कार्यालयावर मला तरी असं वाटतं की पहिल्यांदाच ह्या ठिकाणी एवढा मोठ्या संख्येने या ठिकाणी शेतकरी एकत्र येऊन हा मोर्चा या ठिकाणी कर्जमाफी आणि पीक विम्याच्या ठिकाणी काढलेला आहे. राज्य सरकारने आम्ही दिलेल्या अल्टिमेटमध्ये जर राज्य सरकारने एक जूनपर्यंत शेतकऱ्याला जर सरसकट पीक विमा दिला नाही तर आम्ही येणाऱ्या दोन तारखेला मुंबई या ठिकाणी मंत्रालयावर धडक देणार आहे आणि धडक अशी तशी देणार नाही, आम्ही हजारो शेतकरी घेऊन या ठिकाणी मुंबईला जाणार आहे. आणि मुंबईला जाण्यापासून जर आम्हाला अडवलं तर त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी जर आम्हाला अडवलं तर या ठिकाणी संपूर्ण बुलढाण्यातून जाणारे मुंबईला जाणारे सर्व महामार्ग या ठिकाणी बंद करणार असल्याची आम्ही या ठिकाणी घोषणा या तहसील कार्यालय या ठिकाणी दिली आहे आणि संबंधित सिंदखेड राजा या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी दिली. म्हणून आमची प्रशासनाला एवढी विनंती आहे की आमची या ठिकाणी आम्ही दिलेले आश्वासन, आम्हाला दिलेले आम्ही लेखी आणि तुम्ही दिलेले आम्हाला आश्वासन जर पूर्ण केले नाही तर येणाऱ्या काळामध्ये हा संघर्ष फार मोठा होईल. आणि हा संघर्ष जर तुम्हाला लाडक्या बहिणीला द्यायला पैसे आणि लाडक्या बहिणीचा ब पती जर या ठिकाणी जर रक्ताचा सडा जर पडला तर तुम्हाला लाडक्या बहिणीला पैसे देणार, पण लाडकी बहीण विधवा करायची का, हा आमचा मोठा प्रश्न आहे. म्हणून लाडक्या बहिणीला वाचवा आणि लाडक्या बहिणीच्या पतीला सुद्धा या ठिकाणी तुम्ही वाचवा.
तर आपल्यासोबत आहेत शेतकरी नेते गजानन भाऊ जायभाये यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेणार आहोत.
एक तारखेपर्यंत जर आमच्या शेतकऱ्याला कर्जमाफी आणि पीक विमा दिला नाही तर आम्ही हजारो शेतकरी घेऊन मुख्यमंत्र्याला निवेदन देण्यासाठी जाणारच आहे. आणि जर पोलीस पोलीसवाल्या पोलिसाला पुढं करून जर आम्हाला अडवलं तर तर आम्ही जे बुलढाणा जिल्ह्यातून जाणारे जे महामार्ग आहेत ते अडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी शंभर टक्के ग्वाही देतो. त्या त्याच्यामुळं मुख्यमंत्री मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी आमचं निवे निवेदन द्यायसाठी आम्हाला मॅसेज द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
तर हे होते बालाजी सोसे आणि यानंतर आपण प्रतिक्रिया घेणार आहोत ते गजानन भाऊ जायभाये सॉरी दिलीप भाऊ चौधरी यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेणार आहोत.
दिलीप भाऊ दिलीप चौधरी.
आज लोणार या ठिकाणी कर्जमुक्ती व पीक विमा या अभियानांतर्गत या ठिकाणी आंदोलन आयोजित केलं होतं आणि येत्या दोन तारखेला आमचे मित्र बालाजी सोसे यांनी मुंबई आंदोलन करू हा जो इशारा दिला आहे, यासाठी शासनाने हलक्यात घेऊ नये. हे निश्चितच मुंबईला आम्ही शेतकरी दाखल होणार आहोत. जर याच्यात शासनाने किंवा आमच्यासोबत चर्चा वगैरे केली नाही तर दोन तारखेला निश्चितच मुंबईला सर्व शेतकरी घेऊन जाणार आहे. आणि यासाठी जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहे, या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना सुद्धा जर आम्हा शेतकऱ्यांना सहकार्य केलं नाही तर भविष्यात या शेतकऱ्यांना प्रत्येक गावात प्रत्येक शेतकरी हा येण्यास मनाई करणार आहे.
तर या ठिकाणी आपल्यासोबत आहेत शेतकरी कन्या संजीवनीताई आणि त्यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
जे हे फसवणुकीचं जे सरकार आहे त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं इलेक्शनच्या अगोदर की आम्ही तुमची कर्जमाफी करू, परंतु अजित पवारांनी सांगितलेलं आहे की आम्ही कर्जमाफी देऊ शकत नाही. आम्ही ते लाडक्या बहिणीला पैसे देऊ शकतात, जसं की बालाजी भाऊंनी सांगितलं ते लाडक्या बहिणींना पैसे देऊ शकतात, परंतु लाडक्या भावांना काहीच नाही का? लाडक्या भावांना जीवन नाही का? मग ती लाडकी बहीण विधवा करायची का? हा सर्वात मोठा प्रश्न येतो. आणि जर शेतकरी हा जर मरत असन तरीही तुम्हाला जर जाग येत नसेल, तुम्ही जर कर्जमाफी देणार नाही असं जर सांगत असाल की पैसा सर्व ढोंग करता येतात परंतु पैशाचा ढोंग करता येत नाही असं जे सांगणारे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं की पैशाचा ढोंग करता येत नाही, मग त्यावेळेस तुम्ही केलेलं ढोंगच होते का? त्यावेळेस तर यांनी सांगितलं होतं शेतकऱ्याचा सातबारा करू कोरा कोरा. अहो शेतकऱ्याकडं खोऱ्याचं सुद्धा दान.
ताई, आपण कर्जमाफी जर दोन तारखेपर्यंत झाली नाही असा काहीतरी इशारा दिला, त्याबद्दल बोलाल.
मी सांगितलेलं आहे की दो दोन तारखेला जर दोन तारखेच्या आत जर आम्हाला पीक विमा मिळाला नाही सरसकट तर आम्ही मुंबईला येऊ, जसं की बालाजी भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही जाऊ. जर आम्हाला जाण्यास जर अडवलं गेलं पोलीस प्रशासनाकडून, कारण की पोलीस प्रशासन खूप विरोधात आहे आमच्या, आजही त्यांनी आम्हाला इथं दाखवून दिलं, तर आम्ही सर्व महामार्ग बंद करू मुंबई जाणार आहे आणि जर त्यांनी आमचं प्रेमात निवेदन स्वीकारलं तर आम्ही त्यांना निवेदन देण्यासाठी मुंबईला जाणार आहे. परंतु मी एक तुम्ही म्हटले की मी इशारा दिला तर हो, आताही मी ग शब्द देते, ही शेतकरी कन्या आत्महत्या करल जर समजा यांनी कर्जमाफी द्यायला डायरेक्ट नकार दिला. आम्ही जे प्रयत्न करतोय जर ते प्रयत्न करून सुद्धा तीन महिन्यात कर्जमाफी झाली नाही तर लोणार तहसील कार्यालयासमोर ही शेतकरी कन्या आपला देह त्यागाल. या शेतकरी कन्येला कन्येने आव्हान दिलेलं आहे सर्वांना की तुमच्यासाठी मी प्राण प्राणत्याग करल म्हणून.
ह्या होत्या संजीवनीताई वाघ आणि यांनी तीन महिन्यामध्ये जर कर्जमाफी नाही दिली तर आत्महत्येचा इशारा सरकारला दिलेला आहे. मी Raghunath Aghav, news Marathi twenty four सेवनसाठी लोणार, बुलढाणा.
चाकूर नगरपंचायत नगर अध्यक्षपदी करीम गुळवे यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून या निवडीनंतर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत करीम गुळवे यांनी पदभार स्वीकारला. यावेळी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी आमचा विरोधक कोणीच नाही, आम्ही चाकूर शहराचे कायापालट करणार अशी प्रतिक्रिया दिली. नूतन नगर अध्यक्ष करीम गुळवे व महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याशी बातचीत केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दत्तात्रय बेंबडे यांनी.
चाकूर नगर अध्यक्षपदी आपली निवड झालेली आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
नगरसेवक सगळे सगळे नगरसेवक आणि साहेब या सगळ्यांनी माझ्यावर जे विश्वास टाकला आणि आज नगराध्यक्षपदी जे मला बसवले त्यांचे मी आभार. आणि ज्या त्यांच्या अपेक्षा आहेत ते साहेबाच्या माध्यमातून पूर्ण करायचा प्रयत्न करेल आम्ही उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य.
एकूणच चाकूरमध्ये कुठले प्रक- प्रश्न प्रकर्षाने आपल्या समोर आहेत आणि ते आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात?
आम्ही पहिल्या प्रथम आमचं घनकचरा पहिला प्र प्राधान्यानं ते आहे आमचं घनकचरा. सगळ्याला सोबत घेऊन आम्ही काम करणार आहोत. आमची टीम सगळी चौदा आमचे इलेक्टेड आहेत आणि दोन सिलेक्टेड आहेत. हे सोळा लोक आमचे हे सोबत घेऊन आम्ही कुठल्याही चाकूरच्या विकासामध्ये काम करणार, कुठलेही असो.
नमस्कार, news twenty four seven मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. खरं तर आज चाकूर नगर चाकूरकरांना एक मोठं गिफ्ट म्हणावं लागेल सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडून. खरं तर जे सहकार मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच नगराध्यक्ष, म्हणजे गेल्या वेळेस जी काही प नगराध्यक्ष पदासाठी चोरस होती, यावेळेस त्यांनी सर्वांना सोबत घेऊन काम करायचं असंच आता आपल्या म्हणजे खरं तर त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की खरं तर आपण म्हटलं की साहेब सर्व पक्षी आम्ही एकत्रच आहोत, पण शेवटी आज बघायला जर गेलं तर आपण सर्वांना एकत्र बांधण्याचं काम महाराष्ट्रात आम्ही पाहिलं नाही, पण इथं कुठलाच पक्ष दिसत नाही चाकूर नगर पंचायत आणि तुमच्या काळामध्ये काय मत आहे?
काही नाही, पुरोगामी विचाराचा आपला मतदारसंघ आहे
बरं, ह्याच्या पूर्वीचा जो होता कबील माखणे, तो देखील प्रहारचा होता. आम्ही काही म्हणलं का प्रहारचा आहे तुला मदत करायची नाही, असं आमच्या म्हणजे पक्षात आमचे नेते आम्ही करत नाही, आम्ही बी करत नाही. निवडून होईपर्यंत कुणातरी वेगळ्या पक्षाचे आहोत आम्ही, त्यांना देखील आम्ही त्यावेळेस जेवढी होईल तेवढी मदतच केलेली आहे आणि भविष्यात देखील तसंच करायचे आपल्याला. हा कुण्या पक्षाचा व्यक्तीचा विजय नाही. नगरसेवकांनी आणि नागरिकांच्या काही भावना होत्या, त्या भावना असं इथं दाटून गेल्या. अहो, त्यांना थोडंसं बदल करावा वाटला आणि त्यांनी बदल केलेला आहे.
नाही, आपण सहकार मंत्री झाल्याच्या नंतर किंवा आपल्यामुळे आज चाकूरच्या आता इथून पुढे खूप मोठ्या पद्धतीने म्हणजे विकास.
हो, करत बघा, सत्तेत आल्यावर लोकांच्या अपेक्षा जास्त असतात. जे जे चाकूरच्या विकासासाठी करायचे आहे, मतदारसंघासाठी करायचे आहे, राज्यासाठी करायचे आहे, ते आम्ही करणारच आहोत. आपले कामं अर्धवट झाले, त्यांना निधी आणून पूर्ण करणे, नगरपालिकेच्या त्या ट्रामा कॅम्प सेंटरच्या वतीने पाणी पुरवठ्याचं काम आहे, बाकी रस्त्याचे काम आहेत, ते पूर्ण तोच न्यायची आमची सगळी जबाबदारी आहे.
जनतेत एक चर्चा आहे साहेब की आता आपले सगळे नगरसेवक आपल्यामुळे एकत्र बांधून आहेत आणि इथून पुढेही बांधून राहतील का?
हा
ही एक जनतेत चर्चा आहे की आम जोपर्यंत मंत्री साहेब आहेत, मंत्री साहेबां
बघा, आपण लोकाला कसं वागवतो त्याच्यावर अवलंबून आहे. माणसाला कुणालाही बांधून टाकल्यानं माणसं राहत नाहीत. आपण जर चांगलं वागत गेलो, त्यांना जर इथं आदराची किंमत वाटत गेली तर ते लोक राहतील. वाटलं त्यांना किंवा नाही मग ते पहिलेच बरं होतं, मग लोक उखरले जातील. ते आप आपण काळजी घ्यायला पाहिजे, करीम चाचांनी घ्यायला पाहिजे, मिलिंदरावनी घ्यायला पाहिजे, साईनी घ्यायला पाहिजे आणि मी घ्यायला पाहिजे. आमच्या सगळी सामुदायिक जबाबदारी आहे. हां, दुसरं काही
काय वाटतं
नाही, इथून पुढे आता सर्वच निवडणुकीवरती सहकार मंत्र्यांचंच राज्य असेल आता जनतेत चर्चा आहे, कारण सहकार मंत्री नाही नाही जवळपास आता सर्वांना बांधून ठेवण्याचं काम करताय.
नाही. हो, नाही नाही, असं नसतं.
म्हणजे आज चाकूर अहमदपूरमध्ये आता पक्षा सर्वच पक्षांना बांधून घेत आहे, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था असतील, इथून पुढे निवडणुका
नाही बघा, पक्षाच्या प्रत्येकाला अधिकार आहे आपला पक्ष मोठा करायचा. आम्ही महायुतीमध्ये आहोत, आमचे देवेंद्र भाऊ आहे, एकनाथराव शिंदे साहेब आहेत, आम्ही आहोत. मागं सी एम साहेबांनी देखील सांगितले की आम्हाला जिथं जिथं शक्य आहे तिथं आम्ही एकत्र लढणार आहोत. मग एका ठिकाणी जर रिफ जास्त झाली तर तिथं स्वतंत्र देणार आहोत.
साहेब? आता चारही पक्षाचे तुमच्या सोबत आहेत, नेमका आता विरोधी पक्ष कोणाला समजा?
हो हो, आम्ही कुणाला समजत नाही
म्हणजे चाकूरमध्ये विरोधी पक्ष आहेच का नाही?
आतापर्यंत, आम्ही कधीच समजत नाही. आम्हाला आम्हाला विरोधकच नाही, आमचा शत्रूच नाही, आमचे सगळेच मित्र आहेत. आता कुणाला जर वाटत असलं आम्ही विरोधक आहोत, माझा विलाज नाही. होय, आम्ही खेळाडू आहोत, आम्ही स्पोर्टिंग नेचरचे आहोत.
नाही, बरोबर आहे.
आम्ही जिथं हारलं तर तिथेही त्याला हातात हात घालून त्याला बेस्ट ऑफ लक देता, मनात म्हणता पुढच्या ग्राउंडला बघू तुझी काय बघायचे.
म्हणजे असं म्हणायचं का की सहकार मंत्र्यामुळे विरोधी पक्षच राहिला नाही असं बोललं जातं?
हां, असं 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 काहीच म्हणू नका, मला म्हणायचं नाही, तुम्ही माझ्याकडून वधून घेऊ नका. अरे लोकशाही आहे, डॉक्टर साहेबांनी लोकशाही दिला आहे, विरोध तर असला पाहिजे, विरोध सक्षम असला पाहिजे. हे असं जर एकतर्फा जर झालं, हुकुमशाही होते आहे, माणसाला भीती राहत नाही, त्यांचंही लक्ष राहावं लागतं आणि तुमचं मीडियाचंही लक्ष आमच्याकडे राहावं लागतं आहे. तुम्ही दिलं पाहिजे, प्रशासनाचं लक्ष आहे का, मंत्री महोदयाचं लक्ष आहे का, आम्ही बघतो हां बरं बरोबर आहे, हाय आमच्याकडं सगळ्या लक्ष आहे. हां.
शेवटी.
लोकमत समूहाकडून जिल्ह्यातील सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, स्वच्छता, पाणी व्यवस्थापन इत्यादी विषयात विकासात्मक कार्य करणाऱ्या यवतमाळ जिल्ह्यातील आदर्श सरपंच पुरस्कार पुसद तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेली मौजे शेंबाळपिंपरी येथील कर्तव्यदक्ष सरपंच रवींद्र महाले यांना यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते देण्यात आला. त्यावेळी मंचावर यवतमाळ वाशिम लोकसभा खासदार संजय भाऊ देशमुख, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, आमदार संजय दरेकर, जिल्हाधिकारी विकास मीना यांच्यासह इतर महत्त्वाचे मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मृणालिनी दहीकर यांनी. फक्त एक दोन प्रभाग मर्यादित नाही तर संपूर्ण रोहा शहर व तालुक्यात आम्ही जोमाने काम करतो आणि करणार. ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोण कोणाला अडवू शकत नाही. यामुळे रोहा शहरातील स्वच्छता मोहिमेबाबत सध्या राजकीय वातावरण तापलेलं असून यावर भाजपाने पलटवार करत आपली भूमिका स्पष्ट केली. भाजपा रोहा तालुका अध्यक्ष अमित घाग यांनी स्पष्टपणे सांगितले की प्रभाग कोणाची मक्तेदारी नाही आहे. ज्या ठिकाणी नागरिकांची समस्या आहे त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते तत्परतेने मदत करतील. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय जाधव यांनी.
प्रभाग ही कोणाची मक्तेदारी नाही आहे आणि जे कोण बोलले त्यांनी कोणाचं नाव घेतलं नाही, त्यामुळे त्यात काही खोलात जाण्याची गरज नाही. परंतु आपल्या माध्यमातून एवढंच सूचित करून देतो की गेला महिनाभर आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रोशन चापेकरच्या नेतृत्वाखाली ही सगळीच मंडळी, सुमित असेल, आमचा वैभव असेल, बरेच मंडळी आमचे शहर अध्यक्ष आहेत, हे सगळीच लोक, रावकर असेल, ही सगळीच लोक त्या त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी नागरिकांच्या समस्या आहेत त्या समस्या सोडण्यासाठी प्रयत्न करत आहेत, विविध शासकीय योजनांचे शिबिर घेत आहेत. मग त्रिमूर्ती नगर हा एकच गोष्ट नाहीये, आम्ही संपूर्ण नगरपालिकेमध्ये काम करतो. आमच्या वरिष्ठांच्या सूचना आहेत की भारतीय जनता पार्टीचे विचार हे प्रत्येक घरामध्ये गेले पाहिजे, त्यामुळे प्रत्येक सोसायटी असेल, प्रत्येक प्रभाग असेल, वॉर्ड असेल, या ठिकाणी आम्ही आणखी जोमाने तीव्रपणे काम करणार आहोत. कारण या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली विविध योजना आलेल्या आहेत, त्या लोकांपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांना आमच्या वरिष्ठ लेवलने सूचना दिलेल्याच आहेत. पण तालुका अध्यक्ष या नात्याने मी देखील या लोकांना सांगितलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रत्येक बिल्डिंगमध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पोहोचला पाहिजे. आणि ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोण कोणाला अडवू शकत नाही आणि जेव्हा अडवतील तेव्हा आम्ही देखील त्यांना जसंच तसं उत्तर देऊ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.